सोलापूर मध्ये महायुतीला भरघोस यश, मोठा विजय झालेला आहे. पुढील प्रमाणे विजयी उमेदवार सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि विजयी उमेदवार माननीय विजयकुमार देशमुख मालक व विजयी उमेदवार सुभाष बापू देशमुख, तसेच विजयी उमेदवार सचिन दादा कल्याण शेट्टी, विजयी उमेदवार माननीय देवेंद्र कोठे सर्वांचे विजय झाले असून सर्व विजयी उमेदवारांना गुलाल उधळून, पेढे भरून विजय उत्सव साजरा संपूर्ण सोलापूर नागरिक करीत आहेत. यामुळे सर्वांना विजयाचे हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, पंधरा बाय पस्तीस चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, V I P sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर डी पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क नव्वद दोनशे अकरा बेचाळीस दोनशे नव्याण्णव आणि चौऱ्याऐंशी एकशे दहा सत्तर सातशे.